त्रिकुटा पर्वताच्या पायथ्याला जात असताना मय काहीतरी सांगत होते, पण ते माझ्या डोक्यात गेलं नाही. पायथ्याशी वाद्य वाजू लागली. त्रिकुटा पर्वत फुलांनी सजवला होता. शिकारीसाठी झेप घेणाऱ्या सिंहाची अप्रतिम कलाकृती मयांनी निर्माण केली होती. पर्वताच्या पायथ्याशी कोरलेले सिंहाच्या अजस्र पंजाकडं मी बघितलं. झेप घेणाऱ्या सिंहासारखा पर्वत भासू लागला. त्रिकुटा पर्वत फुलांनी सजवला होता. शिकारीसाठी झेप घेणाऱ्या सिंहाची अप्रतिम कलाकृती मयांनी निर्माण केली होती. पर्वताच्या पायथ्याशी कोरलेले सिंहाच्या अजस्र पंजाकडं मी बघितलं. झेप घेणाऱ्या सिंहासारखा प्रवस पर्वत भासू लागला. राक्षस राजा असल्याचा गर्व मला आता वाटू लागला. उंचवट्यावरून मी मागं वळून बघितलं. लंकावासी लंकावासी उंची रेशीम वस्त्र परिधान करून माझ्या मागून चालत होते. रंगीबेरंगी छत्र्यांमध्ये अलंकारांनी सजलेल्या स्त्रिया लंकेची संपन्नता दर्शवित होत्या. काटक आणि बालश बलशाली पुरुष सामर्थ्याची साक्ष देत होते. ऐश्वर्यसंपन्न साम्राज्याच्या साम्राज्याचा नागरिक असल्याचा प्रत्येकाला गर्व असणार. यानं मन सुखावलं. भटकंतीनं सुरू झालेल्या प्रवासाचं पाऊल आता समृद्ध अशा लंकेच्या महालाच्या पायरीवर ठेवताना ऊर आनंदानं भरून आला. महादेवा, सुख सुख उपभोगण्याचं सामर्थ्य दे, मी पुटपुटलो. लंकाधिपती रावणाचा जय जयकार असो, लंकाधिपती रावणाचा जय जयकार असो, असा जयघोष पर्वतावर जाईपर्यंत चालू होता. त्रिकुटावर जाताच शंखनाद झाला. आईनं मंदोदरीस माझ्यासोबत चालण्यास सांगितलं. मी महालाच्या पायऱ्यांजवळ आलो आणि क्षणभर थांबलो.
आजोबांना बोलावून प्रथम त्यांना महालात प्रवेश करण्यास सांगितलं. हर्षभरित होऊन आजोबा महालाच्या पायऱ्या चढू लागले. त्यांच्या मागे आई आणि इतर मी. नंतर मी महालात प्रवेश केला. महालाच्या आत भव्य आणि सुंदर असं प्रांगण होतं. दगडांतून घडलेल्या घडवलेल्या हत्तींच्या मूर्ती लक्ष वेधून घेत होत्या. सुवर्ण, हिरे आणि सागवानाचा वापर करून केलेले कोरीव काम बघून आई आणि मंदोदरीचे डोळे दिपले. आईनं महादेवाची प्राणप्रतिष्ठा केली. सर्वांनी महादेवाचा जयघोष केला. प्रांगणात भोजन व्यवस्था केली होती. भोजन झाल्यावर आम्ही दरबारात गेलो. इतका सुंदर दरबार मी प्रथमच बघत होतो. स्वयंप्रकाशित वाटावीत अशी मोत्याची मोठमोठी झुंबरं महालाच्या छतावर लटकवली होती. प्रशस्त आसन व्यवस्था होती. छताला आधार कुठे कुठे आहे हे मी बघू लागलो. मयदानवाच्या स्थापत्यकलेचा आविष्कार बघून मी भारावलो. हवा खेळती राहण्यासाठी महाला महालाला मोठ्या मोठ्या खिडक्यांची योजना केली होती. फुलांच्या सुगंधानं वातावरण प्रफुल्लित झालं होतं. मी सिंहासनाकडे बघू चालू लागलो. सुवर्णजडित सिंहासनाला प्रकाश किरण परावर्तित करणारी अनेक रत्न जडवली होती. अंगात स्फूर्ती संचारली. त्या भव्य सिंहासनावर मी आसनस्थ झालो आणि लंकाधीश असल्याचा रोमांच अनुभवू लागलो. सुमाले आजोबांनी अद्वितीय असा हिरेजडित मुकुट माझ्या मस्तकावर चढवला. महादेवाचा जयघोष होऊन दरबारातील कामकाजास सुरुवात झाली. सर्वप्रथम सर्वांनी मयदानवाचं कौतुक केलं. सुमाले आजोबांनी प्रत्येकाचं नाव घेऊन दरबारातील सर्वांचं आसन निश्चित केली. त्यानंतर प्रत्येकाला भवन ठरवून दिलं. प्रत्येक भवन भव्य आणि प्रशस्त होतं. लंकावासी आता आनंदी आणि सुखी जीवनाचा अनुभव घेऊ लागले. दुःख, वेदना, संघर्ष विरहित जीवनास प्रारंभ झाला होता. वर्षामागून वर्षे निवांत जाऊ लागली. कोणतीही मोहीम नसल्यानं राक्षस सैन्यसुद्धा समाधानी आयुष्य जगत होतं. मेघनाद आता सोळा वर्षाचा झाला होता. त्याचं शस्त्र आणि शास्त्रांचं अध्ययन उत्तम रीतीने चालू होतं. भावी राक्षस सम्राट गृहीत धरून सर्वजण त्याच्याशी नम्रपणे व्यवहार करत होते. तो सर्वज्ञानी होत चालल्यानं आम्हा दोघांत विविध विषयांवर चर्चा होऊ लागल्या. मेघनादा मेघनादाची प्रत्येक शास्त्रात आणि शस्त्रकौशल्यातही गती होती. प्रत्येक यज्ञात तो पारंगत झाला. निकुंभिला देवीचा तो निस्सीम भक्त बनला होता. तिची आराधना करण्यास तो अधिक वेळ घालवू लागला. राक्षस आणि वैदिक या दोन्हीही संस्कृतीचं लाईट गेली ग माय, कसं ग माय, आता कोण आहे ग माय ऑन, बोला ग माय, कमेंट करून ग माय. कसं काय लाईट गेली आई, कसं काय लाईट गेली? हम्म.